श्रोतेहो नमस्कार. श्रोतेहो, आज आपल्या स्टुडिओमध्ये सांगलीच्या लोकमान्य टिळक स्मारक मंदिरचे अध्यक्ष मनीषाताई काळे आलेले आहेत आणि ही जी संस्था आहे लोकमान्य टिळक स्मारक मंदिर, ही आता शताब्दी वर्षात पदार्पण करते आणि त्यानिमित्तानं सांगलीत देखील एक मोठा कार्यक्रम त्यासाठी आयोजित केला जातो आहे. अर्थात गेल्या 100 वर्षातील ही जी वाटचाल आहे, ही संस्थेची वाटचाल आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. वेळेची मर्यादा आहे, तथापि जास्तीत जास्त मुद्द्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न या निमित्तानं करूया. संस्थेचे अध्यक्ष मनीषाताई काळे यांचं मी या कार्यक्रमात स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
आत्ता बोलल्याप्रमाणे 100 वर्षापूर्वी ही संस्था स्थापन झालेली आहे.
हो.
तर त्यावेळचे जे कोणी संस्थापक असतील तर ते संस्थापक, त्यांचा ह्या संस्था स्थापनेचा उद्देश याविषयी काही माहिती आपल्या हातात आहे का, आपल्याकडे आहे का?
हां, उपलब्ध आहे संस्थेमध्ये. फेब्रुवारी 1920मध्ये सांगलीमध्ये ज्योतिष परिषद भरली होती आणि त्याच्या अध्यक्षस्थानी म्हणून लोकमान्य टिळक सांगलीत आले होते. त्यावेळी ते टिळक स्मारक मंदिरची आत्ता जिथे इमारत आहे त्या जागेमध्ये असलेल्या एका खोलीत विश्रांतीसाठी थांबले होते दुपारी आणि त्यांच्याबरोबर सांगलीतली बरीच तरुण मंडळी होती. त्यांच्याबरोबर बोलताना किंवा त्यांचे विचार ऐकून त्यांच्या देशाबद्दलच्या ज्या काही भावना आहेत त्याच्यामुळे ती तरुण मंडळी प्रेरित झाली. पण त्याच वर्षी 1 ऑगस्टला लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि मग ह्या लोकांना असं वाटायला लागलं की आपण ज्या देशभक्ताला भेटलो त्याचं स्मारक आपल्या गावात असलं पाहिजे, म्हणून त्यांनी त्याच जागी लोकमान्य टिळक स्मारक मंदिरची स्थापना करूया असं ठरवलं आणि 19 डिसेंबर 1924 ह्या दिवशी नची केळकर साहित्य सम्राट त्यांच्या हस्ते ह्या वास्तूचं उद्घाटन झालं. त्यावेळेला असा उद्देश होता हे स्मारक सुरू करणाऱ्यांचा की लोकमान्य टिळकांनी जे काही विचार राष्ट्रासाठी ठेवलेत, म्हणजे त्याच्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा बाजूंनी राष्ट्राचा विकास व्हावा किंवा ह्या गोष्टींसाठी जनजागरण व्हावं, अशा काही उद्देशांना पुढे ठेवून आपण ह्या संस्थेमार्फत आपल्या गावात काम सुरू करू. शिवाय टिळकांना व्यायामाबद्दल खूप आसक्ती होती, त्यामुळे बलोपासना, क्रीडा विकास व्हावा, तिथे जी उपलब्ध जागा आहे त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी क्रीडांगण उपलब्ध करून देऊ किंवा आपल्या गावाच्या विकासासाठी काही योजना आपल्याकडून राबवता येतील का, अशा उद्देशाने हे खरं तर मंदिर सुरू झालं. आणि तेव्हा मात्र आपण पारतंत्र्यात होतो, त्यामुळे आपल्याला हव्या त्या सगळ्या गोष्टी करणं तेव्हा शक्य नव्हतं.
पण ह्या लोकांनी स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये खूप सहभाग घेतला. म्हणजे ह्या ना त्या निमित्ताने ह्या टिळक स्मारक मंदिरच्या जागेमध्ये बऱ्याच काही सभा, व्याख्यानं, भाषणं किंवा एखाद्या आंदोलनाची, मोर्चाची सुरुवात तिथून होणं, अशा बऱ्याच गोष्टी घडल्या. अर्थात हे सगळं जे पूर्वीच्या लोकांनी लिहून ठेवलंय त्याच्यातूनच आम्हाला कळलेलं आहे. पण हे विचार आता पुढे कसे नेता येतील ह्याच्यासाठी आता आम्ही जी कोणी आमची टीम आहे हे लोक काम करतोय.
बरोबर. एक असं सांगा की तेव्हा जी संस्था स्थापन करणारी मंडळी होती त्यांच्याविषयी काही माहिती उपलब्ध आहेत का? ते नेमके कोण होते, त्यांचं त्यावेळचं सामाजिक सांगलीतल्या क्षेत्रामध्ये स्थान काय होतं आणि त्या स्थानाचा त्या संस्थेच्या उभारणीसाठी कसा उपयोग?
हां, प्रत्यक्ष ज्यांनी कुणी हे स्मारक उभारलं त्यांची नावं आम्हाला माहिती नाही आहेत, कारण त्याला 99 वर्ष झाली आणि आत्ता आम्ही काम करणारे लोक हे सगळे 50शी 60तले आहोत. त्यामुळे इतक्या पूर्वीचं ते मात्र उपलब्ध नाही. पण जी पहिली कार्यकारिणी होती संस्थेची त्याच्यामध्ये तात्याराव गोखले किंवा विनायकराव देवधर अशी नावं आम्हाला आमच्या घटनेमध्ये वाचायला मिळाली आहेत. पण ही सगळी लोकं काही स्वातंत्र्यासाठी काम करता करता टिळकांच्या संपर्कात आली असावीत असं काही जुने लोक सांगतात, अनुभवी जे लोक तेव्हा ज्या कोणी काही ऐकलंय त्यानुसार. त्यामुळे ह्या संस्थेच्या उभारणीमध्ये नक्की कोणाचा सहभाग हे सांगणं खूप अवघड आहे. पण ती जागा बिनीवाले नावाच्या एका दाम्पत्याची होती आणि त्यांनी ती जागा टिळकांच्या स्मारकासाठी देणगी म्हणून देऊन टाकली आणि त्या जागेत ह्या स्मारकाची स्थापना झाली.
त्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये योगदान संस्थेचं होतं असा आपला जो उल्लेख आला, अशी काही कागदपत्र दस्तऐवज आहेत का की जिथं एक ठोसपणानं बाबा इथं बैठका झाल्या किंवा इथं काही पुढच्या लढ्याची बीजं रचली गेली, कुठल्या मोठमोठ्या व्यक्तींनी तिथं त्या स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीत भेट दिला, असं काही दिसून येतंय का?
हं, हं. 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 असे काही उल्लेख होते संस्थेमध्ये, पण 2019च्या पुरामध्ये संस्थेमध्ये 11 फूट पाणी 10 दिवस होतं. त्यामध्ये बरीच कागदपत्रांचं नुकसान झालं संस्थेच्या आणि त्याच्यामध्ये हे खूप जुनं जे काही ठेवलेलं रेकॉर्ड होतं, एकतर इतकं जुनं असल्यामुळे त्याचा कागद थोडासा जीर्ण झालेला होता, अक्षरही पुसट झाली होती, पण ते आम्ही त्याचं रक्षण करणं अशक्य झालं. तेव्हा पाणीसुद्धा इतक्या वेगानं वाढलं आणि इतकं वाढेल याची कल्पना नसल्यामुळे हे करणं शक्य नाही झालं. पण आमच्या ऐकण्यात ज्या गोष्टी आल्या आहेत त्या त्यावेळी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणारे बरेच क्रांतिकारक जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करत होते ते सगळे काही सभांच्या निमित्ताने किंवा एखाद्या आंदोलनासाठी ह्या टिळक स्मारक मंदिरात येऊन गेलेत असं आम्ही ऐकलेलं आहे.
स्वातंत्र्यानंतर वेगवेगळे उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून हाती आता घेतलेले आहेत, तर असं काही त्याच्याविषयी सांगता येईल का की हा उपक्रम गेली एक 25 वर्ष, 50 वर्ष असा चालू आहे, आणखीन त्याबद्दल संस्थेनं आग्रही भूमिका आजही ठेवलेली आहे की हे झालं पाहिजे.
हं, हं. आपल्याला सगळ्यांना माहिती असलेले सांगलीतले दोन ज्येष्ठ योगासनपटू म्हणजे जनुभाऊ गोडबोले आणि बापूराव देवधर यांच्या प्रेरणेतून संस्थेमध्ये योगासन वर्गाची सुरुवात झाली. गेली 60 वर्ष हा योगासन वर्ग मोफत स्वरूपात संस्थेमध्ये रोज चालतो. पूर्वी स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी असे दोन वेगवेगळे वर्ग सुरू होते, पण काही कारणांनी आज फक्त पुरुषांसाठीचा योगासन वर्ग सुरू आहे. रोज जवळजवळ 25 ते 30 बंधू या योगासन वर्गाला उपस्थित असतात. मध्ये जनुभाऊ गोडबोले यांच्या शताब्दीच्या वेळी आम्ही आपल्या परिसरातले जे कोणी योगपटू आहेत त्यांचा सन्मान करून त्यांची शताब्दी पण आपल्या संस्थेतर्फे साजरी केलेली होती. त्यामुळे असं म्हणू शकतो आपण की गेल्या 60 वर्षात बऱ्याच सांगलीकरांनी उत्तम आरोग्यासाठी संस्थेच्या ह्या उपक्रमाचा लाभ घेतलेला आहे.
जेव्हा ह्या संस्थेची स्थापना झाली तेव्हा तिथं फक्त एक खोली होती आणि आज आता संस्थेचं जर आपण स्वरूप बघितलं तर आज एक प्रचंड अशी देखणी इमारत आहे. एक छोटंसं असं मध्ये हॉल पण आहे, तो म्हटलं तर हॉल आहे म्हटलं तर तो ओपन आहे, प्लस आणखीन पण काही सुविधा आहेत. ह्या सगळ्या सुविधांची माहिती जरा दिली तर बरं होईल. आणि ह्याचे हे टप्प्याटप्प्यानं झालं असणार आहे, हे एका रात्रीतलं काम नाही, तर त्याविषयी काय सांगता येईल?
जेव्हा हे टिळक स्मारक मंदिर स्थापन झालं त्यावेळी त्या जागेत बरोबर समोर आजसुद्धा लोकमान्यांचा जो पुतळा आहे, अर्धपुतळा आणि त्याच्या भोवती बांधलेली मेघडंबरी, हे तेव्हाही होतं. बापूजी आणेंनी तो पुतळा बनवून दिला आणि त्याचं अनावरण त्याच वेळेला झालं. त्याच्या डाव्या बाजूला संस्थेत त्यावेळी एक छोटी खोली होती, पण त्याचा नंतर त्याचं एक सभागृह या स्वरूपात बांधकाम केलं गेलं. मला सांगायला एक आनंद वाटतो की विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद किंवा ह्या संस्थांशी संलग्न असलेल्या इतरही संस्थांची कार्यालयं ही टिळक स्मारक मंदिरच्या आवारातच होती. जी जागा होती त्यामध्ये छोटी छोटी पार्टिशन घालून ह्या सगळ्यांना त्यांची त्यांची कार्यालयं थाटण्यासाठी आपण जागा दिली होती. त्यामुळे आणीबाणीच्या काळामध्ये पूर्ण टिळक स्मारक मंदिरलाच कुलूप लावलेलं होतं की जेणेकरून ह्या सगळ्या संस्था बंद राहतील. पण कालांतरानं असं वाटायला लागलं की कुठलीही संस्था चालवायची तर तिला थोडंसं तरी उत्पन्न असायला पाहिजे. त्याशिवाय संस्था टिकवणं, चालवणं हे किंवा मोठी करणं शक्य नाही. म्हणून मैदान म्हणून जे त्यावेळेला होतं तिथे आता बंदिस्त मैदान अशा स्वरूपाचं, जिथे आपण सभा किंवा कुठल्याही कार्यक्रमाचं आयोजन करू शकतो आणि आतमध्ये एक प्रशस्त स्वयंपाकघर बांधून आपण जेवणाची व्यवस्था करता येईल असं ते सभागृह त्याच्यामध्ये बदलून घेतलं.
त्यामुळे थोड्याफार प्रमाणात संस्थेला उत्पन्न सुरू झालं आणि आता हळूहळू ह्या संस्थेने एक सांगलीमध्ये छान नावलौकिक मिळवला आहे. म्हणजे केवळ उत्पन्नाचं साधन म्हणून नाही, तर संस्थेचा लौकिक टिकवण्यासाठी संस्थेकडून जे कार्यक्रम आयोजित केले जातात त्यालाही आता ती जागा थोडी अपुरी पडते, म्हणून आम्ही आता दुसऱ्या मजल्यावरही कार्यक्रम करता येतील अशी व्यवस्था केलेली आहे. या शताब्दीच्या निमित्ताने संस्थेच्या बांधीव स्वरूपात थोडासा बदल केला आहे आणि आता जास्तीत जास्त लोकांना वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम आपण देऊ अशी एक योजना केली आहे. तुम्ही मगाशी म्हणालात की गेली काही वर्ष काही उपक्रम सुरू असतील, तसा गेली 57 वर्ष सुरू असलेला संस्थेचा उपक्रम म्हणजे गीता जयंतीच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या स्पर्धा. त्याच्यामध्ये बालवाडीपासून 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी गीतापठण, कथाकथन आणि वक्तृत्व स्पर्धा घेतो आम्ही. दरवर्षी 600-700 मुलं ह्या स्पर्धांमध्ये भाग घेतात आणि जवळजवळ 40 ते 50 तज्ज्ञ परीक्षक आम्ही आमच्याशी जोडले गेलेले आहेत. ह्या स्पर्धांचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे पालक सांगतात त्यावरून सांगते की सांगलीतली ही एकच इतकी मोठी स्पर्धा आहे की जी दिलेल्या वेळेला सुरू होते. त्यामुळे वक्तशीरपणासाठी आणि शिस्तबद्धतेसाठी आमच्या संस्थेने खूप चांगलं नाव मिळवलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आता शताब्दीनिमित्त आम्ही ह्या वर्षी ह्या स्पर्धेच्या विद्यार्थ्यांचा आकडा 1000पर्यंत न्यावा असं एक उद्दिष्ट ठेवलं आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त गीता शिक्षकांशी आणि शाळांशी संपर्क करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
ह्या स्पर्धेला जे विद्यार्थी येतात ते साधारणपणे कुठकुठून येतात, आणखीन त्याचा या स्पर्धेचा प्रचार आणि प्रसार आपल्या माध्यमातून कसा केला जातो?
ही आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतल्या शाळांसाठी स्पर्धा आहे. या शाळा जवळजवळ 88 शाळा आहेत ज्या आमच्या रेकॉर्डवर आहेत. गणपती उत्सव झाला की आम्ही सर्व शाळांना ह्या वर्षीच्या स्पर्धेचे सगळे विषय असलेलं एक पत्रक हँड डिलिव्हरीने पाठवतो आणि ते शाळांनी काचफलकात लावून त्याचा प्रसार करावा असं अपेक्षित असतं. दिवाळीच्या सुट्टीमध्ये मुलांना पाठांतराला वेळ मिळेल म्हणून आम्ही आधीपासूनच ह्याची माहिती कळवतो आणि सुट्टी संपून शाळा सुरू झाल्या की पुढच्या 8 दिवसात आम्ही मुलांच्या याद्या शाळांकडूनच मागवतो. ज्या मुलांचे शाळेच्या लेटरहेडवर अर्ज येतात तेवढ्या मुलांना आम्ही स्पर्धेमध्ये प्रवेश देतो. पण आजपर्यंतचा अनुभव असा आहे की शाळा पण ह्यासाठी खूप सहकार्य करतात किंवा गावातली इतकी वर्ष सुरू असलेली एक नावाजलेली स्पर्धा आहे, त्यामुळे पालकांचंही याच्याकडे लक्ष असतं.
दसऱ्याच्या दरम्यान अनेक पालकही आमच्याशी संपर्क करतात की ह्या वर्षीचे विषय काय, अध्याय कुठले, म्हणजे मुलांना तयारी करायला वेळ मिळेल म्हणून. त्यामुळे आता त्या स्पर्धेची जाहिरात आम्हाला फारशी करावी लागत नाही. आपोआपच लोक आणि शाळा आमच्याकडे संपर्क साधून याची माहिती घेतात.
अर्थात ह्या स्पर्धा स्पर्धा म्हणलं की त्याला पारितोषिके आली, पारितोषिके म्हणलं की त्यासाठी नाही म्हटलं तर निधी आला.
हो.
आता ही सगळी रक्कम जी असते ती काही म्हणजे संस्थेच्या संचित निधीतून केली जाते खर्च, की काही ह्यासाठी देणगीदार वगैरे बघितले जातात आणि त्यांचा प्रतिसाद कसा असतो या उपक्रमाकडे बघण्याचा?
म्हणजे माझ्या आठवणीत साधारण 20 वर्षापूर्वीपर्यंत आम्ही या बक्षिसांसाठी देणग्या घेत होतो, गावातलीच लोकं देत होती. पण आता अशी परिस्थिती झाली आहे की व्याजाचे दर कमी झाल्यावर त्या दिलेल्या देणगीच्या व्याजातून ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत आणि मग आपण किती वेळा लोकांशी पैशांसाठी अपील करायचं, म्हणून आम्ही हे बंद केलं. आणि गेल्या 10 वर्षात आम्ही स्पर्धेसाठी नाममात्र 10 रुपये प्रवेश फी सुरू केली. हे जमा होणारे पैसे आणि संस्थेला मिळालेलं उत्पन्न याच्यातून आता ह्या स्पर्धा व्यवस्थितपणे पार पडतात. संस्थेचं एक चांगलं आणि आम्हा आत्ताच्या कार्यकारी मंडळाचं एक चांगलं नशीब असं म्हणता येईल की जेव्हा केव्हा आम्ही काही मोठे कार्यक्रम, उपक्रम जाहीर करतो त्यावेळेला आमच्याकडे देणगीदारही आपोआप येतात. म्हणजे आम्हाला पैशाची अडचण फारशी कधी जाणवली नाही. जेव्हा जाणवली तेव्हा आम्ही लोकांना संपर्क केला, त्या त्यावेळी लोकांनी आम्हाला हातभार लावलेला आहे. आत्ता आता आपला शताब्दीचा वर्ष सुरू होतंय. शताब्दी सुरू होतीये हे कळल्यावर सुद्धा अनेक देणगीदार आमच्याकडे आपणहून की आम्हाला तुम्हाला काही मदत करायची आहे असे आपुलकीने येणारे पण खूप देणगीदार आहेत. त्यामुळे संस्थेला पैशाची अडचण भासत नाही. अपुरेपणा हा अशा संस्थांना कायमच जाणवत असतो, कारण महागाई वाढत असते, मिळणारं उत्पन्न त्या दराने वाढत नाही. त्यामुळे अपुरी निधी आपल्याकडे आहे हे जाणवतं, पण लागणारे हातभारही खूप आहेत, त्यामुळे अडचण मात्र कधी निर्माण होत नाही.
आता जसं आपण बघताय की आपण 20 वर्षापूर्वीचा पण आता एक उल्लेख केला, तर आपण संस्थेत कदाचित त्याच्याही पूर्वीपासून कार्यरत असणार आहात.
हो.
तर आपण जशा संस्थेत कार्यरत आहात त्यापासून आपल्या ह्या लोकमान्य टिळक स्मारक मंदिर सांगली या संस्थेच्या सांगलीच्या सांस्कृतिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये एक काय सकारात्मक परिणाम झाला असं आपल्याला जाणवतं? आपला काय अनुभव आहे याविषयी?
आपण असं म्हणतो ना की एखाद्या वास्तूमध्ये काही अशा पॉझिटिव्ह वाईब्स असतात की ज्याच्यामुळे तिथे जावंसं वाटतं आपल्याला. तर असे खूप लोक आहेत की जे रोज संस्थेत, जसं आपण गणपती मंदिरात जाऊन गणपतीचं दर्शन घेतो तसं टिळक मंदिरात येऊन टिळकांचं दर्शन घेणारे खूप लोक आहेत. म्हणजे हे मी स्वतः बघितलंय, रोज सकाळी ठराविक माणसं तिथे येतात, टिळकांना नमस्कार करतात आणि जातात. त्यामुळे मंदिराचंच पावित्र्य त्या जागेत आहे असं आम्ही मानतो.
आणि तुम्ही म्हणताय तसं सांस्कृतिक कार्यक्रमातून किंवा उपक्रमातून आम्ही तर समाजापर्यंत खूप पोचलेलोच आहे. पण फक्त सांस्कृतिकच कार्यक्रम आहेत असं नाही, तर अनेक सामाजिक विषयांवर, म्हणजे समाजासाठी जे उपयोगी आहेत विषय, असे विषय घेऊन सुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो. जे जे काही नवीन नवीन येणारे चर्चेसाठी उपलब्ध विषय आहेत, उदाहरणार्थ शालेय पोषण आहार, पहिलीपासून इंग्रजी, हे अचानकपणे काहीतरी वेगळं असं एखाद्या क्षेत्रामध्ये होतं, किंवा समान नागरी कायदा मध्ये व्हॅट आला त्याची माहिती हवी होती, GST लागू झाला, नोटाबंदी झाली, हे सामाजिक जीवनावर अचानकपणे अशा गोष्टींचे जे परिणाम होतात किंवा लोकंसुद्धा थोडी बावचळलेली असतात, असं काही झालं तर तज्ज्ञ व्यक्तींना बोलवावं आणि त्याची पूर्ण माहिती लोकांना द्यावी म्हणून आम्ही बऱ्याचदा चर्चासत्र, परिसंवाद आयोजित करत असतो. आपल्या परिसरात जवळपास जे समाजसेवा करणारे लोक आहेत किंवा काही संस्था आहेत त्यांचं काम बऱ्याच जणांना माहिती पण नसतं. त्यामुळे अशा कार्याची माहिती लोकांना व्हावी किंवा अशा व्यक्तींची माहिती व्हावी म्हणून आपण आमचे जे प्रमुख विश्वस्त होते पहिले बापूराव गोरे म्हणून, त्यांच्या स्मरणार्थ गेली 24 वर्ष एक समाजसेवा पुरस्कार देतो. त्यासाठी हेच बघतो की आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांचं काम मोठं आहे, ज्यांनी परिस्थितीशी झगडत पण काहीतरी समाजाला देण्याचा प्रयत्न केला आहे, त्यातून काही मिळावं ही अपेक्षा नाही, निरपेक्ष भावना आहे, अशा समाजसेवी व्यक्तीचा किंवा संस्थेचा आपण सत्कार करतो. त्याचं 21,000 रुपये रोख सन्मान चिन्ह असं स्वरूप आहे. गेल्या 4 वर्षापासून आपण नवदुर्गा सन्मान हा पण एक उपक्रम सुरू केला. त्यामध्येही असंच आहे की ज्यांनी खूप झगडून पण स्वतःचं स्थान निर्माण केलं एखाद्या क्षेत्रात, अशा 9 महिलांना आपण नवरात्रात बोलवतो आणि ह्या महिला शक्तीचा सन्मान आपण करतो. लोकमान्य टिळकांनीच घालून दिलेला सार्वजनिक गणपती उत्सव तो आपल्या संस्थेत मोठ्या प्रमाणावर होतो. सामूहिक अथर्वशीर्ष पठण, पर्यावरणपूरक गणपती उत्सव किंवा मध्ये आम्ही वेगवेगळ्या किल्ल्यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन भरवलं होतं किंवा जंगली प्राण्यांचे जे फोटो काढलेत बऱ्याच लोकांनी, त्या छायाचित्रांचं प्रदर्शन भरवलं होतं. मध्ये स्वाक्षरींचं प्रदर्शन, मोठमोठ्या लोकांच्या स्वाक्षरी आपल्या इथेच पटवर्धन म्हणून एक काका आहेत ते जमा करतात, त्या सगळ्या स्वाक्षरींचं प्रदर्शन भरवलं होतं. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोचायचा प्रयत्न करतो आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद लोकांकडूनही मिळतो.
दरवर्षी गीता जयंतीला आपण 18 अध्याय गीता पठण संस्थेमध्ये करतो आणि संध्याकाळी एक गीतेशी संबंधित विषयाचं व्याख्यान आयोजित करतो. बाकी महापुरुषांच्या जयंती, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन असे सगळेच कार्यक्रम आपल्या आवारात साजरे होतात. आणि सगळ्यात मला महत्त्वाचं असं सांगावंसं वाटतंय की इथे काम करणारी सगळी जी मंडळी आहेत यांचा असा एक विचार असतो की आपण हे जे काही करतोय याच्यातून वेगवेगळ्या वयोगटापर्यंत आपल्याला पोचता यावं. त्यामुळे आता शताब्दीसाठी आम्ही जेव्हा कार्यक्रमांचा विचार करतोय तेव्हा असं आम्हाला एक जाणवलं की कुठलंही राष्ट्र जेव्हा समर्थ सक्षम असतं तेव्हा त्याच्यामध्ये लेखन, पत्रकारिता आणि वक्तृत्व हे तीन गुण असणाऱ्या व्यक्ती जर सामर्थ्यशाली असतील तर ते राष्ट्र जास्त जागरूक आणि समर्थ असेल. त्यामुळे ह्या वर्षाच्या आमच्या योजनांमध्ये असा एक आम्ही उपक्रम घेणार आहे की पुढच्या तरुण पिढीमध्ये उत्तम वक्ते घडावेत, पत्रकार घडावेत किंवा लेखक घडावेत, यासाठी त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींशी आमचा विचारविनिमय सुरू आहे आणि त्याच्या संदर्भातल्या प्रशिक्षण कार्यशाळा आम्ही आता तरुण मुलामुलींसाठी घडवून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला असं वाटतं की आपल्या जवळपासच्या क्षेत्रातून ह्याला चांगला प्रतिसाद मिळेल, कारण प्रशिक्षण हे एक याच्यामधून एक आपण तांत्रिकही गोष्ट शिकतो त्या त्या विषयातली. त्यामुळे चांगली पत्रकारिता कशी असावी, उत्तम लेखन कसं असावं, त्याची मांडणी कशी करावी यासाठी आम्ही प्रशिक्षण वर्ग घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्रातलेच काही कलाप्रकार आहेत की जे आता हळूहळू थोडे कमी व्हायला लागलेत, दुर्मिळ व्हायला लागलेत. त्यामध्ये कीर्तन, भारूड, निरूपण ह्या गोष्टी आपल्याला घेता येतील विचारात. त्यामुळे ह्या वर्षभरातल्या कार्यक्रमात याही कलांना वाव देता यावा असा आमचा प्रयत्न असेल. असं म्हणजे सगळ्यांच्या अर्थात सांगलीकरांच्या सहकार्यानेच आमचे सगळे उपक्रम चांगले राबवले जातात, घडून येतात, आम्हाला त्याचा आनंद मिळतो. तसाच सांगलीकरांच्या मनातही टिळक स्मारक मंदिर ह्या संस्थेबद्दल एक चांगला विश्वास आहे. किंवा म्हणजे आता गेले 4 दिवस आम्ही सतत ह्या कामानिमित्त बाहेर आहोत, तर आमच्याच कानावर असं संभाषण पडतंय की अरे टिळक स्मारक मंदिर 100री साजरी करणार, आपल्या इथे टिळक स्मारक मंदिर आहे किती भारी, असं लोक बोलत असतात, ते आम्हाला ऐकू येतं, त्याचाही खूप आनंद वाटतो. आता थोडं आत्ताच्या कार्यक्रमाबद्दल सांगते सगळ्यांच्या माहितीसाठी. खरं तर 19 डिसेंबर हा संस्थेचा जन्मदिवस आहे. त्या दिवशी मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी होती. ह्या वर्षी सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत येत आहेत. त्यांनी 17 तारीख आम्हाला अगदी लगेच दिली, म्हणजे आम्ही ते येतील का असा प्रयत्न करूया असा विचार करून पत्र पाठवलं आणि आम्हाला 4 दिवसात तारीख मिळाली.
17 डिसेंबर ह्या दिवशी ते आपल्याकडे येत आहेत. सकाळी 9:30 वाजता ते संस्थेमध्ये येतील, संस्थेला सदिच्छा भेट म्हणून येतील. पण हा कार्यक्रम फक्त निमंत्रितांसाठी आहे, कारण संस्थेच्या मर्यादित जागेमध्ये फक्त 100च व्यक्तींना परवानगी मिळाली आहे. त्या दिवशी संस्थेच्या शताब्दीच्या चिन्हाचं अनावरण होईल आणि संध्याकाळी 5 वाजता चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या मैदानात हा खुला कार्यक्रम आहे. डॉक्टर मोहनजी भागवतांचं जाहीर व्याख्यान आहे. ह्या कार्यक्रमासाठी समस्त सांगलीकर आणि परिसरातल्या सगळ्यांना मी संस्थेच्या वतीनं आमंत्रित करते. जरूर ह्या शताब्दी शुभारंभाचा भाग व्हा अशी विनंती करते. हा कार्यक्रम आपल्यासाठी एक अभिमानाचा क्षण आहे, कारण कुठल्याही संस्थेची शताब्दी आणि त्यासाठी इतकं मोठं व्यक्तिमत्व हा खरं तर सुवर्णयोग आहे असं मला वाटतं. 17 तारखेला होणारा हा जो शताब्दी शुभारंभाचा समारंभ आहे त्यासाठी आमच्या संस्थेचे सभासद हितचिंतक हे सगळे आमच्याबरोबर आहेतच, पण तरी मला विशेष उल्लेख करावासा वाटतो तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या स्वयंसेवक बंधूंचा. जेव्हापासून ह्या कार्यक्रमाची तयारी सुरू झाली तेव्हापासून ते सतत आमच्याबरोबर आहेत, त्यांचं सहकार्य आहे म्हणून आज टिळक स्मारक मंदिरच्या शताब्दीचा इतका मोठा दिमागदार समारंभ घडून येणार आहे हे मुद्दाम सांगावं असं मला वाटतंय.
मनीषाताई, तुम्ही आत्तापर्यंत संस्थेची वाटचाल सांगितलीत, काही महत्त्वाचे उपक्रम जे चालू आहेत त्याविषयी सांगितलं, भविष्याचा वेध देखील आपण थोडक्यात घेतलेला आहात. ह्या एवढ्या सगळ्या वाटचालीमध्ये फार मागचं काही आपल्याकडं नाही आहे, कारण दुर्दैवानं महापूर येऊन गेला वगैरे, पण तरीही जी काही नावं आपल्या सहजपणानं तोंडावर येतील, एक गेल्या 50-50 वर्षात ह्या संस्थेच्या योगदानासाठी ज्यांनी आपलं, ह्या संस्थेसाठी ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, तर अशा काही मंडळींचा नामोल्लेख केला तर मला वाटतं लोकांना ही संस्था अधिक जवळची वाटेल.
बरोबर. मी मगाशी म्हणलं तसं आमचे प्रमुख विश्वस्त असलेले कैलासवासी बापूराव गोरे हे स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते आणि अतिशय वक्तशीर आणि निस्वार्थी असा मनुष्य होता. त्यामुळे त्यांनी संस्थेला एक शिस्त आणि एक विचार घालून दिला. म्हणजे मी असं म्हणेन की खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचार आणि मूल्य हेच आमच्या संस्थेची पण मूल्य आहेत, पण त्या एका विशिष्ट पठडीत आपली संस्था बसवण्याचं काम हे बापूराव गोऱ्यांनी केलं. आपले बाबूराव गाडगीळ, सांगलीचे प्रसिद्ध सराफ, तेही आमच्या संस्थेचे विश्वस्त होते. आमच्या संस्थेला बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांनी भेट दिली. ह्या मोठ्या लोकांना बोलावण्याचं काम ह्या आपल्या संस्थेच्या मोठ्या ज्येष्ठ व्यक्तींनी केलं. शंकराचार्य आपल्या संस्थेमध्ये 3-4 वेळेला येऊन गेलेत.
रामानंद सागर आले होते. किशोरजी व्यासांची व्याख्यानं आपल्याकडे झालेली आहेत. रज्जू भैयांचा पण कार्यक्रम आपल्या जागेमध्ये झालेला आहे. स्वामी स्वरूपानंद सरस्वतींची प्रवचनं तर बऱ्याच वेळेला झाली. विवेक घळसासी आले होते. आपल्याकडे जो बापूराव गोरे स्मृतिसेवा पुरस्कार आपण देतो त्या पुरस्कारासाठी आत्तापर्यंत अशा खूप मोठमोठ्या व्यक्ती, अपर्णाताई रामतीर्थकर आल्या होत्या, नसीमा हुरजूक आल्या होत्या. अशा मोठ्या मोठ्या लोकांच्या पदस्पर्शानं ही वास्तू पावन झालेली आहे. टिळकांचं नाव जागृत ठेवणं म्हणजे हे आपण नाहीच, त्यांनीच ते इतकं मोठं करून ठेवलंय स्वतःचं नाव. पण अशा मोठ्या विभूतींचं एक स्मारक आपल्या गावामध्ये आहे आणि ते सांगलीतल्या लोकांनी इतकं सुंदर जतन करून ठेवलेलं आहे, ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि आत्ता आम्ही जे 11 लोक ह्या संस्थेच्या कार्यकारिणीवर काम करतो त्या सगळ्यांच्या दृष्टीनं ही अभिमानाची गोष्ट आहे की आत्ता आम्ही कार्यकारिणी सदस्य असताना संस्थेची शताब्दी घडते आणि ह्या शताब्दीच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी होता येते.
बरोबर, नक्कीच. मला असं वाटतं की ह्या शताब्दीमुळे ह्या संस्थेला परत एकदा आणखीन एक नवीन ऊर्जा मिळेल, अधिक ऊर्जा मिळेल आणि जे काम आपल्या
17 तारखेला होणारा हा जो शताब्दी शुभारंभाचा समारंभ आहे त्यासाठी आमच्या संस्थेचे सभासद हितचिंतक हे सगळे आमच्याबरोबर आहेतच, पण तरी मला विशेष उल्लेख करावासा वाटतो तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या स्वयंसेवक बंधूंचा. गेले 15 दिवस 20 दिवस जेव्हापासून ह्या कार्यक्रमाची तयारी सुरू झाली तेव्हापासून ते सतत आमच्याबरोबर आहेत. त्यांचं सहकार्य आहे म्हणून आज टिळक स्मारक मंदिरच्या शताब्दीचा इतका मोठा दिमागदार समारंभ घडून येणार आहे हे मुद्दाम सांगावं असं मला वाटतंय.